नमस्कार जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या Shailesh Nursery Lanja या ठिकाणी. लांजामधील आपल्या नर्सरीमध्ये शाखा नंबर दोनमध्ये आपण एकवीस इंच बाय एकवीस इंचच्या बॅगमध्ये केशर आंबा भरला होता आणि ते जेव्हा भरत होते त्यावेळेचा आपण व्हिडिओ हा आपल्या पेजवरती अपलोड केला होता. त्याला भरपूर लोकांनी पाहिला देखील तो व्हिडिओ. पण आता त्याच्या पुढची स्टेज आपण सांगितलेली त्या व्हिडिओमध्ये की तुम्हाला दाखवणार म्हणून. तर आता मित्रांनो इथं पाहू शकता एकवीस इंच बाय एकवीस इंचच्या बॅगला आता ट्रान्सफर केलं आहे. थोडं इथं भात कापणीची वगैरे लगबग चालू आहे, कारण पाऊस हा थोडा लांबणीवर गेला आणि त्याच्यामुळे पाऊस पुढे पुढे लांबत गेला आणि त्याच्यामुळे भात कापणी लोकांची झाली नाही आणि त्याच्यामुळे आता सगळ्यांनी इथं सुट्टी घेतलेली आहे. त्याच्यामुळे आता इथं गवत असेल किंवा याला काठी लावायची असेल हे थोडंसं आता आपलं लांबणीवरती पडलेलं आहे. पण मित्रांनो आंब्याची क्वालिटी पाहू शकताय कशा पद्धतीने झालेली आहे. याला इथं पाच फुटवे आलेले आहेत, इथं दोन आहेत, इकडे दोन आहेत आणि मधलं एक सेंटरचं पाच फुटवे आहेत मित्रांनो. आंबा जवळ आसपास सहा फुटापर्यंत आलेला आहे वाढून आणि खोड वगैरे पण जाड व्हायला लागलेलं आहे मित्रांनो. आता ह्या आंब्याचं आता एकदा भात काढणी झाली आणि आपले कामगार वर्ग सगळा परत आपल्या कामावरती यायला लागला की याची सगळी बाकीची मशागत होणार मित्रांनो आणि याला काठी वगैरे लावायचं काम चालू होणार. आपल्याला हा आंबा जून महिन्यामध्ये विकायचा आहे मित्रांनो. एकवीस इंच बाय एकवीस इंच म्हणजे साठ किलोच्या बॅगमधला हा आंबा केशर आंबा आहे. तसंच आपल्याकडे हापूस आंबा देखील मिळतो मित्रांनो. तोतापुरी, मल्लिका, दशेरी, बारमाही अशा बऱ्याचशा व्हरायटी मिळतात. आणि आपली नर्सरी ही मोठा केशर आंबा, मोठा हापूस आंबा किंवा अन्य फळझाडं मोठी नारळ वगैरे असेल ही सगळी मोठी मोठी फळझाडं देण्यासाठी फेमस आहे. आपली नर्सरी पस्तीस एकरमध्ये मलकापूरला आणि पंधरा एकरमध्ये लांजा या ठिकाणी आहे. दोन्ही मिळून पन्नास एकरमध्ये विस्तारलेली आणि एकोणीसशे त्र्याऐंशी सालापासून या क्षेत्रामध्ये काम करणारी आपली Shailesh Nursery Malkapur. आणि ही कशा पद्धतीने क्वालिटीमध्ये काम करते हे तुम्ही आता पाहिलंच मित्रांनो. तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल शैलेश नर्सरीमध्येच प्रोडक्शन होतं, शैलेश नर्सरीमध्ये झाडं वाढवली जातात आणि शैलेश नर्सरीमधूनच विकली जातात, बाहेरून कुठूनही आणून विकली जात नाहीत मित्रांनो. आपल्याकडे आंबा बनवला जातो, आपल्याकडे विकला जातो, आपल्याकडे बाकी सगळी फळझाडं बनवली जातात आणि आपल्याकडेच विकली जातात. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल केशर आंबा कशा क्वालिटीमध्ये तयार होत आहे आणि किती क्वांटिटीमध्ये तयार होत आहे. जवळ आसपास आपण हा आंबा दहा हजार तयार करणार आहोत मित्रांनो. एकवीस इंच बाय एकवीस इंचच्या मोठ्या क्वांटिटीमध्ये अवेलेबल आहे आपल्याकडे. मोठ्या क्वांटिटीमध्ये आपण तयार करतो, उगाच दोनशे पाचशे करत बसत नाही. दहा हजार केशर आंबा हा आपण तयार करणार आहोत. तुम्हाला ज्या वेळेला ही काठी लागून आंब्याची ही रोपं म्हणजे उभी राहतील त्यावेळेला नक्कीच एक व्हिडिओ करून आम्ही त्या व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त आंबा दाखवायचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. त्याच्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पाठवा आणि आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच माहितीपूर्वक व्हिडिओ आपल्या चॅनलवरून येत असतात आणि हे तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.